रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटात ज्योती मानसिंग पाचुंदकर पाटील यांची जय्यत तयारी. सर्वधर्मीय देवदर्शन यात्रेला नागरिकांचा मिळतोय भरभरून प्रतिसाद. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता तोंडावर आहेत. कधीही निवडणुकीचे बिगुल वाजू शकते. अशातच प्रत्येक संभाव्य उमेदवार हा आपापल्या गटात मतदारांच्या गाठीभेटी घेऊन आपला संपर्क वाढवताना दिसत आहे. अशातच रांजणगाव कारेगाव गटातील अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार ज्योती मानसिंग पाचुंदकर पाटील यांनीही आपल्या गटात शक्ती प्रदर्शन करत सर्वधर्मीय देवदर्शन यात्रा मतदारांना घडवत आपला संपर्क वाढवलाय. रांजणगाव कारेगाव गटातील ज्योती मानसिंग पाचुंदकर यांचे पतिदेव मानसिंग पाचुंदकर पाटील हे माजी गृहमंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील यांचे विश्वासू व निकटवर्तीय असून त्यांनी दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातून या गटात अनेक विकास कामे केली असून त्यांचा या मतदारसंघात दांडगा जनसंपर्क देखील आहे. पुणे जिल्हा परिषद अध्यक्ष सोडत आरक्षण हे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित असल्याने जिल्ह्यातील अनेक गटात अनेक पतिदेवांनी आपल्या पत्नीसाठी उमेदवारी आणि प्रचाराची सुरुवातही केली आहे. रांजणगाव कारेगाव हा जिल्हा परिषद गट देखील त्यातीलच एक असून या गटाच्या निवडणुकीकडे अनेकांचं लक्ष लागलंय. कोणत्याही परिस्थितीत विजय मिळवायचाच या हेतूने मागील पंधरा ते वीस वर्ष राजकारण आणि समाजकारण करणारे आणि शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती राहिलेले मानसिंग पाचुंदकर यांनी अचूक नियोजन सुरू केले असून मतदारसंघात गाठीभेटी वाढवल्यात. ज्योती मानसिंग पाचुंदकर यांच्या वतीने आतापर्यंत मुस्लिम बांधवांसाठी अजमेर शरीफ दर्ग्याचे दर्शन असो की बौद्ध धर्मातील नागरिकांसाठी नागपूर येथील दीक्षाभूमी दर्शन असो की हिंदू बांधवांसाठी देवदर्शन असो, अशा प्रकारच्या देवदर्शन यात्रा सुरू केल्या असल्याने मतदार आणि नागरिकांमध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. एकंदरीतच ज्योती मानसिंग पाचुंदकर यांनी या गटातील नागरिकांसाठी सुरू केलेल्या देवदर्शन यात्रेला मतदारांचा आणि नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळत असल्याने ज्योती पाचुंदकर यांनी रांजणगाव कारेगाव गटात जय्यत तयारी सुरू करत प्रचाराचा नारळ फोडल्याचं दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, aaplaawaj, Shirur.